Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
हा बरं, हा झालं, पन्नास वेळा तेच सांगतोय.
नाही काय झालं भाऊ, पळत आलो मी.
दारूच्या भट्ट्या बिट्ट्या
टोटल बंद आहे.
सगळं बंद आहे का? हा
बुडात नारळ येतात म्हणले, खोड उंच व्हायची गरज नाही त्याला.
जातील चोर.
गाडी लावली मागे पळत आलो मी, ते धाप लागली.
जुगार जुगार,
नाही, सगळं बंद आहे दादा,
दारूच्या भट्ट्या बिट्ट्या
टोटल बंद आहे.
सगळं बंद आहे का? कितीचा माल ह्याचं ह्याचं भांडवल कुणाचं आहे?
याच्यात आपल्याला काय केलं आपण,
नाही पाणी नाही पाणी हा.
सुरुवातीला थोडं भांडवल कमी पडलं आम्हाला. मग आपण मध्ये बसलो आणि लोकसहभाग म्हणून गावातल्या लोकांनी कोणाकडून पाच हजार, कोणाकडून दहा हजार,
वर्गणी
म्हणजे उत्पन्न किती आहे, नफा किती आहे
आता
इकडून नाही, सर्व
सर्व पकडून आतापर्यंत काय झालं, आपण खर्चच करत राहिलो. आता नारळ जवळपास आपण एकवीसशे लावले
आता मी बघितलेलं ते हे कुठल्या सालापासून सुरू केलं स्वच्छता?
हो, इकडे नारळ आहे. हे दहा वर्ष झालं, पुढचं तीस वर्षापासून पस्तीस वर्षापासून बिनविरोध आहे
नाही बरोबर, हे रस्ते, पेवर, झाड
हे खरं काम आपण लॉकडाऊन पासून चालू केलं.
दोन हजार वीस मध्ये.
हा, त्याच्या आधी तर पेन चालू होतं, पण जास्त स्पीड तिथून धरली आपण. किराणा दुकान असेल, हेअर सलून असेल,
ताई तुमची ड्युटी किती ते किती असते?
इकडं बोल.
सात ते नऊ पर्यंत दुपारी जेवायची.
आला यांची सातशे नऊशे.
तीन कर्मचारी दादा इथं.
आणि पगार?
दहा ते
अरे सांग ना,
दहा.
दहा नाही नाही
तिकडे बघत सरपंचाकडे बघू नको तू.
नाही नाही नाही, खोटं कसं.
नाही त्यांना
हे तुमची झाडं लावलेली बर,
एस टी पी बसवलं, फिल्टर करतात.
नाही नाही एस टी पी नाही.
नाही,
आणि चढावर गाव असल्यामुळं सगळं पाणी तसं खाली उतारच आहे.
चारी बाजूनी पाणी.
म्हणजे आंघोळी पांघोळीचं पाणी ते पण असंच जात.
हा, ते नालीमध्ये सोडलेलं. प्रत्येक जणाचं पाईप काय केलं आपण, त्याला आडवं पाईप टाकायला लावले, रस्ता क्रॉस केला.
उद्याच्याला जास्त पाऊस पडला की नाल्या चोकअप बिकअप होतात का?
नाही नाही नाही, प्लॅस्टिक थोडंफार येत आहे बाहेरून आलं, आम्ही वापरतो.
प्लास्टिक वापरता का? नाही, मग आता प्लास्टिक बंदी, एन्व्हायरमेंटचा विचार करून आता आपण जे काही नवीन स्कीम आणली त्याच्यामध्ये काही कोट रुपये आम्ही गावांना बक्षीस देणार आहे. आम्ही रिजनमध्ये पण बक्षिसं दिलीत, राज्याचं पण बक्षीस आहे, जिल्ह्याचे पण बक्षीस आहेत. त्याच्यावर त्याच्यात तर तुम्हाला नक्कीच बक्षीस मिळेल, कारण एकंदरीत जे काही काम हे जरा इथं झाड कसं काय उगवलं?
नाही नाही, ते छोट
नाही नाही, ते सगळं डॅमेज करेल ना.
काढून घेतो, लगेच.
पिंपळाचं.
होते दादा मध्ये एक पोल आहे येताना रोडवर पोल आहे
पिपळाचं झाड उभं.
हा एक सिमेंटचा पोल आहे जरा बाहेरच्या बाजूला.
पोल आहे सिमेंटचा.
असलं जर एम एस सी बी कुणी ऐकलं नाही तर मला सांगा.
ते दोन तीन कोटी रुपये आलेत आतापर्यंत त्यांना असे ते बी भाऊनी दिलेले आणि ताईनी
ती म्हणजे मी पन्नास मेजर रक्कम
किती
दिलेले.
मी पन्नास लाख मी दिली, पंचवीस पंधरा
वर्षात? दहा वर्षात.
तुम्ही द्या आता यांना.
जरा हे काढ रे. आता गावामध्ये एकूण झाडं किती आहेत?
हे
झाडं जवळपास साडेपाच हजार झाडं आहेत, सगळी फळाचे झाडं लावतो, बारा महिने हिरवे राहते.
बर, बाणवली आहे का सिंगापुरी आहे का टीएनटुडी आहे?
नाही, जांभळ आहे, बांडोली
ते नाही रे, नारळ कुठल्या जातीचे?
कोलम कोलम कोलमचं ते
बोल.
बुडात नारळ येतं म्हणतात म्हणून आणले दादा ते.
हा,
बुडात नारळ येतात म्हणले, खोड उंच व्हायची गरज नाही त्याला.
कमी आहे झाडाच्या खाली.
जातील चोरून.
जात नाही
नाही नाही तीन वर्षानंतर फळ लागत त्याला.
नाही, आंबे खाली टेकायला पिकत आहेत, हात लावत
इथं
आंबा कुठला आहे?
तुम्ही इकडे तिकडे
दशेरी.
दशेरी लावलेला आहे.
अं, ते नाही रे, केशर नाही आहे.
केशर आहे.
मोठी आंबा आहे. जरा बाजूला रे. हे सगळं हे बांधकाम किती पाऊस पडला, हे आरसीसी मध्ये का कॉन्क्रीट मध्ये?
दगडी बांधकाम आहे, दगडी आहे.
दगडी दगडी.
आणि वरती.